Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत कात्यापासून विविध वस्तू उत्पादित होणाऱ्या यंत्रमाग लुमचे अशोकराव स्वामी यांच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्राची मँचेस्टर नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इचलकरंजी शहरामधील संभाजी चौक येथील राहुल मशीनचे मालक व सर्व प्रकारच्या वर्कशॉपला लागणाऱ्या मशिनरी व स्पेअर पार्टचे प्रसिद्ध विक्रेते चंद्रकांत काटकर यांच्या राहुल मशीन येथे कात्यापासून विविध वस्तू उत्पादित होणाऱ्या यंत्रमागाची निर्मिती करण्यात आली आहे. या यंत्रमागाचे उद्घाटन वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, यंत्रमाग महामंडळाचे माजी अध्यक्ष हिंदूराव शेळके तसेच दी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते यंत्रमागाची पूजा करून श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी पत्रकार विजय तोडकर यांनी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांचे बुके देऊन स्वागत केले. तर राहुल मशीनचे मालक चंद्रकांत काटकर यांनी यंत्रमाग महामंडळाचे माजी अध्यक्ष हिंदूराव शेळके, दी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांचे बुके देऊन स्वागत केले. यावेळी राहुल मशीनचे मालक चंद्रकांत काटकर यांनी सदर यंत्रमागावर तयार होणारे मॅट हे रस्ता कंस्ट्रक्शन, डॅम कंस्ट्रक्शन, डोंगर कंस्ट्रक्शन व फार्मिंगसह इतर कामासाठी याचा उपयोग होत असल्याचे त्यांनी सांगितले. तर हा तयार झालेला माल परदेशात पाठवण्यात येतो. आजपर्यंत त्यांनी तयार केलेले यंत्रमाग केरळ, आंध्र प्रदेश तसेच भारताबाहेर एक्सपोर्ट केले असल्याचेही त्यांनी सांगितले. इचलकरंजीतील यंत्रमाग धारकांनी साध्या यंत्रमागांवरच अवलंबून न राहता व यंत्रमाग कामगारांची कमतरता पाहता बदलत्या काळानुसार आपणही या क्षेत्रामध्ये यावे असे आवाहनही त्यांनी केले. तर वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी वस्त्रोद्योग महासंघाच्या माध्यमातून या कामासाठी शासनस्तरावर काही मदत लागत असेल तर ती नक्की करू असे आश्वासन दिले. तर दी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनीही पॉवरलूम असोसिएशनच्या माध्यमातून काही मदत लागत असेल तर ती आपण नक्की करू असे सांगितले. यावेळी राहुल काटकर, राहुल जानवेकर, नागेश पाटील, विजय हवळ, पांडुरंग सोलगे, संजय मगदूम, धन्यकुमार पाटील आदींसह ज्येष्ठ पत्रकार दयानंद लिपारे, धर्मा जाधव, शहाहुसेन मुल्ला उपस्थित होते.
नमस्कार, मी राहुल चंद्रकांत काटकर. इचलकरंजी येथे माझ्या राहुल मशीनच्या माध्यमातून आम्ही इचलकरंजीमध्ये यंत्रमाग व्यवसायाला अनुसरून एक नवीन यंत्रमागाची निर्मिती केली आहे. या यंत्रमागापासून कात्यापासून विविध प्रकारच्या वस्तू उत्पादित होतात. अशा पद्धतीने यंत्रमाग आम्ही बनवले आहे. महाराष्ट्र राज्याचे जे मँचेस्टर शहर आहे, मँचेस्टर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इचलकरंजी शहरामध्ये आम्ही हे यंत्रमाग विकसित केलेले आहे. आम्हाला याचा एक सार्थ अभिमान वाटतो. अशाच पद्धतीने इचलकरंजी शहरातील यंत्रमाग व्यावसायिकांनी बदलत्या काळानुसार आपण ही नवनवीन यंत्रमागाच्या अनुसरून उद्योग करावे असे मी आपल्या सर्वांना एक आवाहन करतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.